तुम्ही केला काय त्यांना मी त्यांना मी मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की सगळ्यांचे कागदपत्र तपासले जातील जे लोक गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत त्यांचं पुनर्वसन मी करणार नाही आणि गुन्हेगार म्हणजे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्या तीनशे चाळीसवर आतापर्यंत कधीच कारवाई आजपर्यंत झाली नव्हती पण परवा ज्या मुलीची छेड काढण्यात आली त्या दिवशी माझं त्या ठिकाणी निर्णय झाला आणि मग लगेच नोटिसा काढण्यात आल्या जे कोणी मुलीच्या सुरक्षितेत धोकात आणेल त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्धार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी उचलला आहे लाडकी बहीण योजना नुसतं पैसे देण्यासाठी नको आहे लाडकी बहीण अंतर्मनातून आम्ही मानतो आणि म्हणून बहीण नुसती पैसेतून सुरक्षित होऊ शकत नाही हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी या भावाची आहे आणि तो शेवटपर्यंत लढणार तीनशे चाळीसच्या बाबतीत तुम्ही उल्लेख केला आताच जल्लोष साजरा केला आहे फटाके फोडले नेमकं काय त्यांना मी त्यांना मी मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की सगळ्यांचे कागदपत्र तपासले जातील जे लोक गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत त्यांचं पुनर्वसन मी करणार नाही आणि गुन्हेगार म्हणजे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्या तीनशे चाळीसवर आत्तापर्यंत कधीच कारवाई आजपर्यंत झाली नव्हती पण परवा ज्या मुलीची छेड काढण्यात आली त्या दिवशी माझं त्या ठिकाणी निर्णय झाला आणि मग लगेच नोटिसा काढण्यात आल्या जे कोणी मुलीच्या सुरक्षितेत धोक्यात आणेल त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्धार माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाटे साहेबांनी उचलला आहे लाडकी बहीण योजना नुसतं पैसे देण्यासाठी नको आहे लाडकी बहीण अंतर्मनातून आम्ही मानतो आणि म्हणून बहीण नुसती पैसे सुरक्षित होऊ शकत नाही हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी या भावाची आणि तो शेवटपर्यंत लाडणार